तुमचा आणि त्याचा संपर्क आहे, संवाद आहे.
नाही नाही त्या मी त्यांना म्हणालो की आपण कायद्याला सामोरं जायला पाहिजे. संपर्क तुका अतिरेकी आहे, कुणाल कामरा अतिरेकी, देशद्रोही, हा कोण आहे तो?
नाही नाही पण नाही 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 तो अतिरेकी नाही, पण शिंदे गटाकडून असं वारंवार सांगितलं जात आहे की संजय राऊत आणि कुणाल कामरा यांचं एकूण मिलीभगत किंवा कन्सर्नने या सगळ्या गोष्टी होत आहेत.
तो अल कायदाचा मेंबर आहे का? बघा, शिंदे का असतं मिलीभगत आहे? कुणाल कामरा हे या या देशातला एक कलाकार आहे, एक कवी आहे, एक लेखक आहे.
कारण तुमचा त्यांनी मुलाखत केली होती, पॉडकास्ट झालं होतं तुमचं, तुमच्या बरोबरचे त्यांचे फोटो आहेत, त्यामुळे असं म्हटलं जात आहे की हे
म्हणून त्यांना शिंदे म्हणतात म्हणजे काय झालं? शिंदेचे कोणाबरोबर फोटो आहेत ते आम्ही काढू का? कुणाल कामरा हा देशद्रोही आहे का? कुणाल कामरा हा दहशतवादी आहे का? कुणाल कामरा हा फुटीरतावादी आहे का? कुणाल कामरा हा बेईमान गद्दार आहे का? नाही. देशाच्या बाबतीत कुणाल कामराने मला विचारलं, मी म्हटलं आपण कायद्याला सामोरं जायला पाहिजे. हा देश घटनेनुसार चालतो, संविधानानुसार चालतो आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये असे हल्ले शारीरिक आणि इतर हे आपल्याला सहन करावे लागतात. आम्ही सुद्धा सहन केलेले आहेत. तेव्हा तुम्ही सुद्धा Maharashtra त येऊन कायदेशीर कारवाई जर कोणी केली असेल तर आपण त्यांना सामोरं जायला पाहिजे.
नाही, पण राऊतसाहेब तुम्ही मध्ये म्हणालात की कुणाल कामरा आणि माझा डीएनए एकच आहे, आता तुम्ही म्हणतात की कुणाल कामराशी तुमचं बोलणं होतं आहे, तर इतकं नाही नाही इतकं इतके मधुर संबंध कसे काय?
मग काय बोलणं का होऊ नये? उद्या जर माझ्यासमोर प्रधान प्रधानमंत्री मोदींशी माझं बोलणं होऊ शकतं, अमित शहांशी बोलणं होऊ शकतं, Devendra Fadnavis यांच्याशी बोलणं होऊ शकतं. माणसानं भिंती उभ्या केलेल्या नाही आहे त्या देशामध्ये आणि Maharashtra मध्ये. कोणी कोणाशी बोलायचं नाही, का बोलायचं नाही? माझा परत तोच प्रश्न आहे. Eknath Shinde यांच्या लोकांना कुणाल कामरा त्यांचा शत्रू वाटतोय म्हणून आम्ही त्यांच्याशी बोलायचं नाही का? आम्हालाही वाटतं नरेंद्र मोदी आणि अमित शहा या राज्याचे शत्रू आहेत, ते त्यांच्या पायाशी जाऊन बसतात ना. या Maharashtra ला असं वाटतंय अमित शहा आणि नरेंद्र मोदी या Maharashtra चे शत्रू आहेत, पण Eknath Shinde आणि त्यांचे लोक त्यांच्या पायाशी बसतात. आम्ही आमच्या भूमिका मांडत राहू.
नाही, पण विधिमंडळात जो हक्कभंग ठराव सादर केला होता सु-, सुषमा अंधारे आणि कुणाल कामरा, तो आता प्रस्ताव मान्य केला गेला, म्हणजे तो दाखल केला गेला आहे आणि आता सुनावणी त्यावर होईल.
अहो करू द्या ना, काय बघा, अहो पण त्याच्यावरती आमचं काय म्हणणं आहे का? त्यांचा अधिकार आहे आमदारांचा हक्कभंग आणण्याचा, त्यांनी आणला, आमचे लोक त्याला उत्तर देतील.
कालच प्रताप सरनाईक यांनी देखील कुणाल कामरा याच्यावर आरोप केलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की उमर खालिद जो दिल्ली दंगलीचा मास्टर माइंड होता तो आणि कुणाल कामरा हे एकत्र होते. त्या त्याचमुळे नागपूर दंगलीमध्ये देखील कुणाल कामराचा हात असेल.
बघा, प्रताप सरनाईकांनी अभ्यास करावा असं मला वाटतं. त्यांचं परिवहन खातं आहे, परिवहन खात्याच्या संदर्भात खूप प्रश्न या Maharashtra मध्ये आहेत, त्यांनी त्यावर बोलावं. उमर खलीद असेल, कुणाल कामरा असतील, वरुण ग्रोवर असेल, हे सगळे त्यांचं काम करत असतात. तुमच्यावर टीका केली म्हणून ते शत्रू देशाच्या एका राज्याचे ठरत नाही. तुम्हाला त्यांना उत्तर द्यायचा पूर्ण अधिकार आहे आणि तुम्ही त्या पद्धतीने देऊ शकता. तुम्ही.
Zee चोवीस तास.